सर्वांना नमस्कार. मी तुम्हाला सांगितलं होतं की सोमवारपासून आपल्याला लाईव्ह क्लासेस घ्यायचे आहे, तर आज आपण सुरुवात करत आहोत. तर यापूर्वी आपण गुणाकार आणि भागाकार बघितलेला आहे. तर आज आपल्याला पाहायचं आहे प्राथमिक क्रियावर आधारित उदाहरणे. आणि तुम्हाला मी पुस्तक सांगितलेलं आहे घ्यायचं, त्या पुस्तकाचं नाव आहे चैताली प्रकाशन. तर 4 A page number 40, page number 40 Chaitali Prakashan या पुस्तकातील. तर आता प्राथमिक क्रियावर आधारित जे आपल्याला बेरीज आणि वजाबाकी गुणाकार भागाकार शिकायचे असतात त्याच्या अगोदर काही गोष्टी आपल्याला बघायच्या असतात. तर आता बेरीज आणि वजाबाकी शिकण्याच्या अगोदर तर काही गणित आपण बघूया. नमुना पहिला, महत्वाचे प्रश्न आहेत. 21 अधिक 19, 21 गुणिला 19 अधिक 21, म्हणजे याचा अर्थ काय होतो, 21 हे किती वेळेस, 19 वेळेस आहे आणि अधिक 1 हे म्हणजे काय, एक शिल्लक आहे. मग आता हे एक कशामध्ये मिळवायचा, 19 मध्ये मिळवायचा. मग याचा अर्थ काय झाला, 21 गुणिला 20. तर आता तुम्ही काय करता, ऑप्शन मध्ये दिलेलं असेल 21 गुणिला 19 आधी गुणाकार करता, नंतर बेरीज करता. तर आता तसं आणि ऑप्शन मध्ये दिलेलं असतं 22 गुणिला 20, 22 गुणिला 19, 21 गुणिला 20 आणि 21 गुणिला 18. तर आता पर्यायमध्ये ज्यांचा गुणाकार समजा जसं याचा गुणाकार आणि बेरीज जेवढी येईल तेवढा यांचा गुणाकार आला पाहिजे. तर आपण या डायरेक्ट काय करायचं, 21 19 वेळेस आहे, मग आता अधिक 21 एक शिल्लक आहे म्हणजे याच्यामध्ये मिळवायचा, 21 गुणिला 20 झाले. ए मधला 1, 61 गुणिला 30 अधिक 30, 61 गुणिला 30 अधिक 30. आता 30 आहे किती वेळेस आहे, 61 वेळेस आहे, पण या ठिकाणी एक शिल्लक आहे कोणता, 30. तर आता एक उचलायचा कशामध्ये मिळवायचा, 61 मध्ये. मग आता हा 30 जो आहे किती वेळेस होईल, 62 वेळेस. आता गणित नंबर 2, 125 गुणिला 15 अधिक 125, 125 गुणिला 15 अधिक 125. मग आता हे 15 किती वेळेस आहे, 125 वेळेस, आणि 125 हे किती वेळेस आहे, 15 वेळेस. पण या ठिकाणी 125 हा काय एक शिल्लक आहे, मग तो कशामध्ये मिळवायचा, 15 मध्ये मिळवायचा. तर याच्यामध्ये 125 मध्ये नाही मिळवायचा, कशामध्ये, 15 मध्ये, म्हणजे किती 15 आणि किती 16. मग आता 125 हे किती वेळेस झाले, 16 वेळेस. आता गणित नंबर 3, 49 गुणिला 29 वजा 29, 49 गुणिला 29 वजा 29. तर मग आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं, तर आता हे 29 किती वेळेस आहे? 49 वेळेस आहे. मग आता इथं एक कमी आहे 29, म्हणजे वजा एक करायचा, पण तो एक कशामधून वजा करायचा? 29 मधून नाही, 49 मधून करायचा आहे. म्हणजे 49 मधून एक गेला किती आले? 48. 48 गुणिला 29 हे उत्तर आलेलं आहे. आता गणित नंबर 4 बरोबर दिसते ना? 41 गुणिला 50 वजा 50, 41 गुणिला 50 वजा 50. मग आता हे 50 हे किती वेळेस आहे? 41 वेळेस आहे, पण एक 50 हा कमी आहे, तर मग कशामधून वजा करायचा? 41 मधून. मग आता 41 मधून एक गेला किती राहिले? 40. तर 40 गुणिला 50. गणित नंबर 5 पहा. 13 गुणिला 17 वजा 13, 13 गुणिला 17 वजा 13. मग आता या ठिकाणी 17 एक 13 किती वेळेस आहे? 17 वेळेस आहे, पण एक कमी आहे 13. मग आता वजा एक काय करायचा? वजा एक करायचा. कशामधून करायचा? एक 17 मधून, म्हणजे 17 मधून एक गेला किती आले? 16. मग आता 13 गुणिला किती? 16 हे उत्तर आलेलं आहे. नमुना दुसरा, 12 गुणिला 18 अधिक 12 गुणिला 12, 12 गुणिला 18 अधिक 12 गुणिला 12. कटलं का?
चालू आहे.
आता त्याच्यानंतर आता याचा अर्थ काय? 12 हे 12ला गुणिला आहे, 12 हे 18ला गुणिला आहे, 12 हे 12ला गुणिला आहे. तर आता दोन ठिकाणी कंचे भागविवाच्या नियमानुसार, तर मग दोन ठिकाणी गुणिला असेल तर तुम्ही काय करणार? 12 गुणिला 18 करणार, गुणाकार करणार, 12 गुणा 12 करणार, नंतर बेरीज करणार, याच्यामध्ये वेळ जातो. तर आपण काय करायचं? 12 कॉमन घ्यायचे, दोन्हीसाठी गुणिला आहे. तर मग आता खाली काय राहिलं? 18 अधिक 12. मग आता इथं काय झालं? 18 आणि 12 किती झाले? 30. तर आता इथं कंस आहे, कंस म्हणजे काय? गुणिला होतं. ज्यावेळेस बेरीज केली आपण त्यांची काय होतं? गुणिला होतं. कंसाचं रूपांतर गुणिलामध्ये होतं. आणि ज्यावेळेस आपण फोड करतो 30 18 अधिक 12, तर त्यावेळेस गुणिलाचं रूपांतर कशामध्ये होतं? कंसामध्ये होतं. तर म्हणून या ठिकाणी काय 12 गुणिला 30. तर आता यांचा गुणाकार करा, हा शून्य उचला जसा तसा 12 3 36, याचं उत्तर 360 आलेलं आहे.
बी एक्सरसाइज 1, 52 गुणिला 85 अधिक 52 गुणिला 15, 52 गुणिला 85 अधिक 52 गुणिला 15, म्हणजे 52 हे 15ला गुणिला आहे, 52 हे 85ला गुणिला आहे. मग दोन ठिकाणी 52 हे गुणिला आहे तर एक काय करायचं, त्यांच्यापैकी एक घ्यायचा, कॉमन घ्यायचा. खाली काय राहिलं सांगा, 85 अधिक 15.
15,
तर मग आता 85 आणि 15 किती झाले 100.
100,
कंसात रूपांतर कशामध्ये झालं गुणिला. तर मग आता या ठिकाणी 52 गुणिला 100 करा, 2 0 उचला जसे तसे लिहा आणि 52 एक 52.
52,
गणित नंबर 2, 43 गुणिला 75 अधिक 57 गुणिला 75, 43 गुणिला 75 अधिक 43 गुणिला 75, एक मिनिट, 57 गुणिला 75 आहे.
75,
आता 75 हे 43 ला गुणिला आहे आणि 75 हे 57 ला गुणिला आहे, दोन्ही 75 पैकी एक कॉमन घ्यायचा. मग खाली करायला सांगा 43 अधिक 57.
57,
तर आता या ठिकाणी 75 हे 43 ला गुणिला आहे, 75 हे 43 ला गुणिला आहे, याचा असा अर्थ असतो. मग आता शॉर्टकट मध्ये करण्यासाठी काय करायचं, 57 आणि 43 किती झाले 100.
100,
मग कंसात रूपांतर गुणिला झालंय. तर आता या ठिकाणी 2 0 उचला जसे तसे लिहा, गुणाकार करा. मग आता 75 एक 75, याचं उत्तर आलं 7500. गणित नंबर 3, 16 गुणिला 12 वजा 16 गुणिला 4, 16 गुणिला 12 वजा 16 गुणिला 4.
12, 4,
मग 16 हे 12 गुणिला आहे आणि 16 हे 4 गुणिला आहे, इथं महत्वाचं चिन्ह आहे. तर मग 16 काय करायचं, कॉमन घ्यायचं आहे. तर खाली काय राहिलं 12 वजा
8, 4,
4,
4. मग 12 मधून 4 गेले किती राहिले 8.
8,
कंसात रूपांतर कशामध्ये झालं गुणिला. मग आता 16 गुणिला 8 म्हणजे 16 8 किती 128. गणित नंबर 4, 19 गुणिला 9 वजा 4 गुणिला 19. 19 9ला गुणिला 19 4ला गुणिला आहे. मग कॉमन कोणाला घ्यायचं सांगा 19ला.
19ला,
तर 9 मधून 4 गेले तिथं खाली करायला 9 वजा 4. मग 9 मधून 4 गेले किती राहिले 5.
5,
तर आता कंसात रूपांतर गुणिला होईल. तर मग सांगा 19 5 95, 95 हे उत्तर आलेलं आहे.
95,
आता सर्वांसाठी हे सोपं गेलेलं असेल गणित. गणित नंबर 5, 45 गुणिला 13 वजा 45 गुणिला 3, 45 गुणिला 13 वजा 45 गुणिला 3.
45 गुणिले
तर मग आता 45 हे 13ला गुणिला 45 हे 3ला गुणिला आहे. तर मग कॉमन कोणाला घ्यायचं 45ला घ्यायचं. मग खाली करायला सांगा 13 वजा 3. तर मग आता 13 मधून 3 गेले किती राहिले
10,
10,
10. तर मग आता सांगा हा 0 उचलायचा आणि 45 एक 45 झालं याचं उत्तर 450.
45,
आता सी पाहायचंय प्रश्न क्रमांक 1, एक्सरसाइज 28 गुणिला 25. आता 28 गुणिला 25 करायचं आपल्याला. मला माहिती आहे 25 8 200 माणसांना 24 आले, 25 2 50, त्याच्यामध्ये मिळवायचे समजा, बरोबर आहे की नाही? 20 मिळवणार, यांचा गुणाकार करणार, पण आपल्याजवळ इतका टाइम असतो का?
नाही.
मग आता 25चा अर्थ काय माहिती का सांगा? 100 अपॉन
4.
4. सोपं पाहिजेत ना तुम्हाला? तर मग आता 25चा अर्थ काय? 100 अपॉन 4. 100 किती झाले? 4 भाग झाले. मग आता 4 1 4 आणि 28 कोणत्या मध्ये येते? 4 4 4 1 4 4 7 28. पहा किती फास्ट मध्ये होतंय गणित. हे 2 0 उचला जसे तसे आणि 7 1 7, याचं उत्तर किती आलं? 700. आता गणित नंबर 2, 25 गुणिला 48. 25 गुणिला 48. आता गुणाकार सोपा जरी असला तर मी तुम्हाला सांगितलेलं अगोदर काय करायचं, 25 म्हणजे काय? 100 अपॉन 4.
4.
मग आता 4 आणि इथं छेदस्थानी गुपित एक असतो, मग तिरप्या गुणाकारामध्ये भाग थोडा. आता 4 आणि 48 मध्ये वाढते 4 4 4 1 4 4 1 4 4 2 8. या ठिकाणी काटछाट संपली. कोणाचा गुणाकार? 100 आणि 12चा. या 2 0 उचला जसे तसे लिहा आणि 12 1 12, उत्तर किती आलं? 1200. आता गणित नंबर 3, 52 गुणिला 25. मग आता इथं 52 गुणिला 25, 25चा अर्थ काय बोला? 100 अपॉन 4.
4.
4 ने 100 ला तोडायचं नाही, त्याचं उत्तर 25च येईल, कारण आपल्याला इकडे कोणासोबत 52 ला तोडायचं, 52 सोबत तोडायचं आहे. 4 1 4 4 13 52. काटछाट संपली. कोणाचा गुणाकार? 13 आणि 100चा. हे 2 0 उचला जसे तसे लिहा आणि 13 1 13.
13.
आता गणित नंबर 4, 24 गुणिला 125. यालाही सुद्धा असंच करायचं आहे. मग आता 125 म्हणजे काय? 1000चा आठवा भाग आहे का नाही? 100 8 800 होते, 25 8 200 होते, मग 800 200 किती झाले? 1000. याचा अर्थ काय होतो? डोकं ताण घ्यायचा नाही. मग आता हे 125 आहे, 125 म्हणजेच काय? 1000 अपॉन 8, म्हणजे 8 125 किती होतात?
4. 8.
1000. मग आता 8 आणि 24 कोणत्या पाड्यात आहे? 8च्या. 8 1 8, 8 3 24. मग आता हे कोणाचा गुणाकार? 3 आणि 1000चा. मग हे 3 0 उचला जसे तसे लिहा आणि 3 1 3. आता गणित नंबर 5 बघा, 56 गुणिला 125. 56 गुणिला 125, 125 म्हणजेच काय?
1000
1000 अपॉन 8. 8 ने 1000 पुन्हा नाही भागायचं, कोणाला भागायचं? 56ला. म्हणजे 8 आणि 56 कोणत्या पाड्यामध्ये? 8च्या. 8 1 8, 8 7 56. आता काटछाट संपली. कोणाचा गुणाकार? 7 आणि 1000चा. हे 3 0 उचला जसे तसे लिहा आणि 7 1 7.
125 गुणिला 36, 6 नंबर, 125 गुणिला 36. मग 125 म्हणजेच काय?
1000 अपॉन 8.
1000 अपॉन 8.
8.
8 आणि 36 कोणत्या पाड्यात आहे?
8 4.
मग आता 8 चौक 32 होते, तसं नाही करायचं, 4च्या पाड्यात घ्या. मग आता सांगा 4 2 8, 4 9 36, 2 आणि 1000 कोणत्या पाड्यात आहे?
4 2 4 9
2च्या. बे एक बे, बे 500 1000, म्हणजे काय 1000चे निम्मे किती होतात? 500.
500.
तर मग कोणाचा गुणाकार?
9 आणि 500.
500 आणि 9चा.
मग सांगाय 2 0 उचलायचे जसे तसे लिहायचे आणि 9 5 45.
45.
आता गणित नंबर 7, 70 वजा 10 गुणिला 4 अधिक 4 गुणिला 5. 70 वजा 10 गुणिला 4 वजा नाही 4 अधिक 4 गुणिला 5. आता कंचे भागोनुसार गुणाकार करायचा, याच्यामध्ये कन्फ्युजन व्हायचं. आता याला 4 न 10 आलं, 4 न 5 ला बसून कॉमन काढत बसू नका, बरोबर? कारण इथं वजा चिन्ह आहे तर थोडंसं तुम्ही परेशान व्हाल. तर त्याच्यासाठी आपण एक काम करू, 10 चौक किती 40, वजा 40 समजायची इथं, आणि 4 5 20 अधिक 20 समजायचे. आता इथं बेरीज बेरीज जवळ घ्यायची, कारण बेरीज करायची, या अधिक 20 उचला इथं मांडा. मग आता 70 आणि 20 किती झाले सांगा?
90.
90.
90, आणि वजा किती आहे 40. मग आता 90 मधून 40 गेले किती आले?
50.
50. आता गणित नंबर 8, 48 वजा 12 गुणिला 3, 48 वजा 12 गुणिला 3 अधिक 3 गुणिला 4. मग आता सांगा 12 त्रिक 36 वजा 36 आहे, 3 चौक
36.
12.
12 अधिक 12 इथे, अधिक 12 उचला इथं मांडा, यांची बेरीज करा, बेरीज बेरीज जवळ घ्या. मग सांगा 8 2 8 2 10 0 8 1 4 आणि 5 आणि 1 6 आणि वजा किती 36. मग आता यांची वजाबाकी करा, 10 मधून 6 गेले 4, 8 चौपद 3 आणि 4 लक्षात ठेवा, 6 मधून 4 गेले 2, याचं उत्तर किती आलं
2.
24.
24. गणित नंबर 9, 20 गुणिला 15 अधिक 25 गुणिला 20 वजा 20 गुणिला 22. बघा 20 गुणिला 15 अधिक 25 गुणिला 20 वजा 20 गुणिला 22. तर मग आता इथं तुम्हाला माहिती 20 15 गुणिला 20 25 गुणिला 20 22 गुणिला आहे, कॉमन कोणाला घ्यायचं?
20ला.
20
20 ला घ्यायचा, म्हणजे सर्व 20 20 कॉमन घेतला. खाली करायला सांगा, इथं 15 अधिक 25
25.
22.
आणि आधी वजा 22.
वजा 22.
मग आता कंच्या भागुच्या नियमानुसार पहिली काय करायचं? बेरीज.
बेरीज.
आता 25 आणि 15 किती झाले? 40.
40.
मग आता 40 मधून 22 गेले किती राहिले? 18.
हो, 18.
मग 20 वजा किती? 18. याचं उत्तर एक मिनिट,
गुणाकार ना
गुणाकार आहे त्यांचा. मग आता सांगा 20 गुणिला किती?
18.
18. तर मग आता सांगा हा शून्य उचलायचा आणि 18 दोन्ही किती?
36.
36. याचं उत्तर किती आलं? 360. आता गणित नंबर 10, 26 गुणिला 14 वजा 13 गुणिला 8. काय आहे? 26 गुणिला 14 वजा 13 गुणिला 8. तर आता याच्यामध्ये कॉमन नाही, आपल्या कॉमन तयार करायचे कसे पहा. मग 13ची 26ची फोड करा, 26ची फोड केली काय होईल सांगा? 13 गुणिला 2. मग आता याच्यामध्ये काय करायचं? 14 दोन्ही किती झाले? 28. मग याचा अर्थ काय होतो? 28 8 13 गुणिला 28 झाले का नाही इथं? म्हणजे 13 हे 28 ला गुणिला आहे आणि 13 हे 8 ला गुणिला, मधात कोणतं चिन्ह? वजा. म्हणजे कॉमन काय घ्यायचे? 13. म्हणजे 28 वजा किती? 8, बरोबर. मग 28 मधून 8 गेले किती राहिले?
20.
20. तर मग आता या ठिकाणी हा शून्य यांचा गुणाकार कंसात चिन्ह, आता वजाबाकी केली म्हणजे काय? कंसात चिन्ह कोणता? गुणिला.
गुणिला
मग आता 13 गुणिला 20, हा शून्य उचला तसा तसा आणि 13 दोन्ही 26.
26.
याचं उत्तर किती आलं? 260. तर विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह क्लास चालू झालेले आहे. तर बरोबर या ठिकाणी 1:30 वाजता टाइम दिलेला आहे. थोडासा टेक्निकली प्रॉब्लेम येतो, 4-2 दिवस असं होणार आहे, एकदा लिंक लागली की लागून जाईल. आता एक वेळेस मला तुम्ही नवीन शिकाऊ उमेदवार समजत चालता या ठिकाणी, कुठं मोबाईलच्या बाबतीत किंवा टेक्निकल बाबतीत, त्यामुळे थोडंसं अडचण येतो. शिकवण्याच्या बाबतीत अडचण नाहीये, तुमचं A to Z घेतो, फक्त आता हा एकदा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत्या चालू आहे, याच्यामध्ये थोडंसं समजून घ्यायचं आहे. तर आपण उद्या भेटूया 1:30 वाजता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थांबूया, धन्यवाद. समजलं का पण?